तुम्ही मला जातीबद्दल विचारता, मी तुम्हाला सांगते आहे ना, या ताईंचं बोलणं आहे ना मला जराही पटलेलं नाही आहे. तर त्या ताईंनी ना माझे पहिले पार्ट बघावा, 1 2 3. क्या हुआ?
मेरे पापा का जाएगा है.
पापा?
हाँ.
पापा अभी नहीं आएंगे बेटा. अशी दोन मुलं घेऊन मी गेली होती आत्महत्या करायला आणि मी आज इथं आहे ते फक्त जातीचे. तुमचे मिस्टर कोणत्या जातीचे? जात कालपासून. म्हणूनच मी आहे ना तुमचे प्रश्न माझे उत्तर हे मी घेऊन आलेले आहे व्हिडिओ ना. प्रत्येकाचं इथे ना कमेंट केलेलं आहे ना, प्रत्येकाचं मी नाव घेणार आहे, ठीक आहे ना. कुणी काय काय कमेंट केले आहे प्रत्येकाचं मी नाव घेणार आहे. चांगल्या पण कमेंटचं नाव घेणार आहे आणि खराब पण कमेंटचं मी इथे नाव घेणार आहे त्यांचं. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता मी आज आली आहे आंघोळ वगैरे करून आणि तुमच्याशी भांडायला हा फोन घेऊन आले आहे मी तुमच्या सर्वांशी भांडायला, ठीक आहे ना. आणि काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्या खाली सगळे जे कमेंट आहे ना ते सगळे मी वाचणार आहेत. जे जे मला खटकले आहे आणि जे चांगले आहेत ते पण मी वाचणार आहेत. तर आणि त्यातनं काही माझ्या ज्या भावना आहेत त्या तुमच्यासमोर मी व्यक्त करणार आहे की मला काय वाटलं, तुम्ही मला असं काही बोलले आहे, त्यातनं माझं काय म्हणणं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. पण याआधी लाडूने आज एवढा मस्ती केली, एवढं मस्ती केली ना आज, तर लाडूचे थोडेसे ना मस्तीचे व्हिडिओ बघा, ठीक आहे. बघा मग, कारण तुम्हाला लाडू आवडते ना, <laughs> मग थोडं मस्ती बघा लाडूची. इतकी मस्ती केली, मला मारलं ना. आता मी चालले मामाच्या घरी.
Sorry mamma.
हां, आता कशाला सॉरी बोलती?
सॉरी मम्मा.
मी चालले मामाच्या घरी.
Sorry mamma.
नको सॉरी, मला तुझं सॉरी नकोय.
Sorry mamma.
का मला मारलं?
Sorry mamma.
मला काय मारलं?
Sorry mamma.
आता
शैलाने बाकी के मारा.
बाल खींच के
शैलाला थप्पड़ मारा.
थप्पड में मारा.
तभी थप्पड़ मारा. अब
बोलते बरं का, ही हिच्या पप्पाला पण सांगते असंच असं मम्मीने मारलं म्हणून.
ये तुम हीरो बनाओ.
हिला कोणच मारत नाही, खोटं बोलती.
मैं गीत गानी.
हां, तू खोटं का बोल <laughs> खोटं का बोलती एवढं?
ए खोटा.
ए साहिल, तू का तिला मारलं?
मैंने मारा?
हा, तू मारलं तिला. ती सांगते बाल खिचले, तोंडात मारलं. काय मारलं साहिल?
किसने मारा?
शादला ने.
कब मारा?
हे बघ, खरं सांग, तू तिला मारलं का?
शादला ने.
खरं सांग, खरं सांग.
खोटं बोलती.
कसं मारलं साहिल दादानी? कसं
इसे मारा.
हाँ, उठा के भी पटका था ना.
बघ, ती काय खोटं बोलती का आता?
<laughs>
<laughs> उचलून पटकलं.
क्या हुआ?
मेरे पापा का जाएगा है.
पापा?
हाँ.
पापा अभी नहीं आएंगे बेटा, अभी नहीं आएंगे पापा.
भाभी को.
काय केस नको. आएंगे आएंगे पापा, आएंगे आएंगे आएंगे.
मेरे पापा को भी फिराई.
हा.
मेरे पापा को भी फिराई.
ऐकलं का काय म्हणती? माझ्या पप्पाला तू ऑफिसला पाठवलं म्हणती. क्या हुआ?
मेरे पापा को भी फिराई.
मैंने नहीं भेजा कहीं भी आपके पापा को.
फिरा.
मैंने नहीं भेजा.
फिरा हमको को मैं.
तर बघितले का सगळे लाडूची मस्ती, कशी मस्ती करते आज सकाळपासून. मस्ती मस्ती मस्तीतच टाइम गेला. मग तिने आंघोळ पण नाही केली आणि ती तशीच झोपून गेली. जरा कॅमेरा इकडे करते, थांबा जरा, जाऊ नका, थांबा. हां, <laughs> तर आता हा फोन घेऊन आले आहे मी तुमच्या सर्वांशी भांडायला. आता मी माझा व्हिडिओ ओपन करते, त्याच्या खाली काय कमेंट आहे आणि त्या कमेंटचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. एक मिनटं, हे बघा, ही एक छान कमेंट आहे. 18 लोकांनी ह्या कमेंटला लाईक केलेलं आहे. लाडूचे केस फिट्ट बांधू नका, लूज बांधा. केस लाडूचे लूज बांधा म्हणजे टक्कल पडतं, असं त्या ताईंचं म्हणणं आहे. त्या आहे अरुणा, अरुणाताई आहेत. त्या माझ्या सबस्क्रायबर आहे आणि यांची मला नेहमी कमेंट असते आणि ह्या माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये पण आहे. तर अरुणाताई, तुम्ही जे बोलत आहात ते मला अगदी पटत आहे तुमच्यावालं. तर तुम्ही छान कमेंट केले आहे, त्याचे मी पालन नक्की करेन. लाडूचे केस ढिल्ले बांधन, ठीक आहे. हां, अजून इतक्या सगळ्या ताई आहेत ना, म्हणजे मला त्याच्यामध्ये मी ही कमेंट न वाचता एका ताईंचे नाव घेणार आहे. म्हणजे मी आता ह्या कमेंटमध्ये नाही तर पण त्या माझ्या मनात आहे. तर आशा वैद्य आहे का ताई तुम्ही इथे? आशा वैद्य या ज्या ताई आहे, या कंटिन्यू माझ्या एक एक व्हिडिओला एक एक कमेंट आणि बारकाईने बघतात. त्याबद्दल आशा वैद्यताई मी तुमचे मनापासून आभारी आहे. खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही मला सारखं कमेंट करतात ना, मला असं वाटतं की माझी आई मला कमेंट करते आणि माझी आई माझ्याशी बोलतीये, मला असं वाटतं. मला खरं सांगते, छान वाटतं. आणि एक दोन कमेंट तर एवढ्या अशा आहेत ना, त्यांचे उत्तर मी सडेतोड देणार आहे. त्याचं असं म्हणणं आहे, नवरा कुठल्या कास्टचा आहे माझा, माझी लाडो हिंदी का बोलते, मला तुम्ही काय बोलले आहे ना त्याचं मी तुम्हाला उत्तर नक्कीच देणार आहे. चला मग, आणि त्याला दुसरी कमेंट वाचते मी. दुसरं ताई बोलता, अनिता तांबडे, अनिता तांबडे ताई आहेत. ताई, नवरा सोडून आपलं कोणी या जगात नाही.
ताई, ही तुमची गोष्ट अगदी खरी आहे. अगदी म्हणजे 1001% तुमची ही गोष्ट खरी आहे. नवरा सोडून ह्या जगात कोणी नाही आहे आणि आज ह्याच व्यक्तीने मला एक घर तरी निदान राहायला दिलं आहे. मी रस्त्यावर भटकत होते, माझी एवढी कंडिशन खराब होती, पण ह्यांनी मला सांभाळलं, माझे मुलं सांभाळले, लहानची मोठी केले, शिक्षण काही का होईना केलं. आज मी थोडीफार आहे, व्यवस्थित आहे. नाहीतर मी ह्या जगातच नसले असते, हा जर माणूस नसला असता तर. अशी माझी कंडिशन होती. त्याच्यामुळे नवरा सोडून आपलं कोण नाही आहे हे तुमचं बोलणं मला अगदी पटतं आहे. तर अजून त्याच्यात ही कमेंट आहे श्वेता नागवेकर. ताई, मला एक समजलं नाही, विराजला का हॉस्टेलला ठेवलंय तुम्ही? त्याला ही बरोबर ठेवा. मला भरपूर वाटतं ताई विराजला बरोबर ठेवावा, पण मी ज्या ठिकाणी राहते तिथं स्कूल स्टेट चेंज झालं की लँग्वेज चेंज होते आणि विराज मराठी मीडियममधून शिकला आहे, तर त्याचं शिक्षण जिथे आहे तिथंच मला करणं मला योग्य वाटलं. मला नाही वाटत की माझ्या मुलाचं शाळेचं नुकसान व्हावा, त्यासाठी मी त्याला त्याच्याच स्कूलमध्ये त्याच्याच फ्रेंडबरोबर मी त्याला ठेवलं. कारण की आपण ना आपलं आता सगळं, आता समजा मी का व्हायना, माझं सगळं काही गोष्ट महाराष्ट्रामध्ये आहे आणि मी बाहेर आहे, पण मला फार एकटं एकटं वाटतं. तसंच मुलांनाही होतं. आपण जर मुलांची शाळा चेंज केली आणि तेही स्टेट सोडून डायरेक्ट दुसऱ्या स्टेटमध्ये, तर मुलं अभ्यास तर होणार नाही, पण मुलं मेंटली डिस्टर्ब होतील माझे. त्याच्यामुळं मुलाला मी तिथे हॉस्टेलला ठेवलं आहे, ती माझी मजबुरी आहे. ही जी आत्ताची जी कमेंट आहे ना, ही खूप मोठी कमेंट आहे. त्यांनी फार मोठं टाईप केलेलं आहे. त्यांचं नाव आहे संगीता हेडगे ताई. तर संगीता ताई ह्या माझ्या सगळे व्हिडिओ बघतात, त्याबद्दल मी तुमचे फार आभारी आहे. आणि तुमची कमेंट मी वाचून दाखवते. अनिता बेटा, तुझ्या बोलण्यातून असे वाटते की तुझ्या दोन मोठ्या मुलांना त्यांनी एक्सेप्ट केलेले नाही, म्हणून तू त्या दोघांना एकटे हॉस्टेलमध्ये ठेवले आहेस. लग्न करताना अशी अट त्यांनी घातली होती का की तुझ्या मोठ्या दोन मुलांना जबरदस्ती ते घेणार नाहीत, तेव्हा त्यांना वेगळे ठेव, अशी तुमची आहे. आणि तुम्ही बरंचसं पुढं लिहिलेलं आहे. तर ताई, कसं असतं ना, त्यांनी मुलांना ॲक्सेप्ट केलं. आत्ता जी माझी मुलं आहे ना, खूप लहान होती. माझे मिस्टर जेव्हा एक्सपायर झाले, लहान म्हणजे साहिल होता मोठ्या बालवाडीत, मी तुम्हाला सांगितलं आहे. जर ह्यांनी माझे मुलं ॲक्सेप्ट जर नसते केले ना, तर मी आज इथे नसती, मी हे लग्न केलं नसतं. ह्यांनी माझे मुलं ॲक्सेप्ट केले, माझ्या मुलांना चांगल्या चांगल्या हॉस्टेलला ठेवलं, चांगलं शिक्षण दिलं. माझी कंडिशन अशी होती की मी मुलांना शाळेत काय, मला घर नव्हतं राहायला, मी रस्त्यावर भटकत होते, अशी माझी कंडिशन होती. त्यावेळेस ह्याच माणसाने मला साथ दिली, माझे मुलं लहानाचे मोठे केले.
काही का असं आज आम्ही जिवंत आहे आणि ही दुनिया बघतोय. माझा मुलगा विराज चांगल्या अमृतवाहिनी मॉडेल स्कूल ही संगमनेरमधील एकदम छान शाळा आहे, टॉपची शाळा आहे, तिथे माझा मुलगा शिकत आहे. आणि तिथे फीस पण खूप आहे आणि ते हॉस्टेल पण चांगलं आहे, जिथे माझा मुलगा आहे ते हॉस्टेल पण चांगलं आहे. आता कसं असतं ना, माझी काही मजबुरी आहे म्हणून मी विराजला ठेवलं आहे, पण असं नाही आहे की आता मी इथे साहिल आहे, आम्हाला कोण खाऊ पिऊ घालते? साहिलला प्रत्येक गोष्ट मी कुठून आणते, कुठून पैसा देते, कुठून खर्च करते? नवरा देतोच तेव्हाच मी खर्च करते ना, बरोबर का नाही? मला तर एवढं काही यूट्यूब करणं काही एवढं काही कम इन्कम नाही आहे मला की मी खूप त्यातनं मला इन्कम आहे आणि मी पोरं मोठे. हे यूट्यूबचं तर आत्ता दुसरं पेमेंट आलं आहे मला, फक्त दुसरं पेमेंट आत्ता आलं आहे मला. पहिला आलता, त्याच्यानंतर दुसरा आला मला. मी खूप वर्षापासून यूट्यूबमध्ये आहे आणि पैसे कमवते असं तर नाही ना, बरोबर आहे का नाही? माझं सगळं खर्च हेच करतात, ते मुलांना वगैरे बघणं सगळं हेच करतात. मला एकाच गोष्टीची खंत आहे की मला इथं नाही राहायचं आहे, मला एवढंच आहे, मला पुण्यात जायचं आहे किंवा नाशिकला किंवा संगमनेरला, पण मला महाराष्ट्रात जायचं आहे राहायला. मला इथल्या वातावरणामुळे ना माझी तब्येत ढासळत चाललेली आहे. मला असं वाटतंय जे मी 10 वर्षांनी मरणार ना ते मी 5च वर्षात मरून जाईन असं माझं मला वाटतंय, म्हणून मला इथून जायचं आहे. मी वैतागली आहे, माझा कमरेचा त्रास मला फार होतोय, मला असं सारखं एसीमध्ये राहावं लागतं, दुसरं मला काही प्रॉब्लेम नाही. तर आता दुसरी कमेंट, एक दादा आहेत, त्यांचं नाव आहे, ते दादा माझी पूर्ण व्हिडिओ बघतात आणि ते दादा ही मी जे वाचते ती कमेंटही ऐकत असतील. विकास गवळी, त्यांचं नाव आहे विकास गवळी. तुम्हाला एक गोष्ट, तुमची ती कमेंट होती, तू सरळ आईकडे जाऊन राहावे, काही प्रॉब्लेम होणार नाही, जास्त हुशारी त्यांनी केली तर दम द्यायचा. <laughs> त्यांना दम द्यायचा नवऱ्याला. <laughs> जास्त हुशारी केली तर आमचे दादा म्हणताय, विकास दादा. तर विकास दादा, माझा नवरा गरीब आहे, तो काय दम देत नाही मला, तो फार साधा सिंपल आहे आणि तो स्वभावाने छान आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट त्याच्या आई म्हणा, बहीण म्हणा, त्यांच्या पुढं पुढं करणं, जाऊ दे हा माणूस चांगला आहे ना, काय केल्याने बिघडत नाही, अशा हिशोबाने मी काही गोष्टी असतात त्या समजून घेते मी. आणि आईबापाकडे लावून राहायचं तुम्ही मला म्हणतात तर ते शक्य नाही आहे, ती गोष्ट शक्य नाही आहे. आईवडिलांच्या घरात त्यांची फॅमिली आहे आणि दिसायला सगळ्यांना असं लय भारी वाटतं की लई सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, पण असं नसतं. आईबापाचं घर आहे, 8 दिवसाचं 4 दिवसाचं माहेर असतं, जिंदगीभर माहेरचं विषय नाही राहायचा. मी जाईल संगमनेरला राहायला, बाहेर रूम वगैरे, तुम्ही मला बोलले पण आहे तू दुसरीकडे रूम घे, पण माझा विचार नाही आहे मला संगमनेरमध्ये मी रूम वगैरे म्हणजे घर वगैरे घेण्याचा, कारण की संगमनेरमध्ये काम नाही आहे काहीच, कंपन्या नाही, काय नाही काय नाही. तर माझा विचार आहे पुण्यात घ्यायचं आणि पुण्यात कशा भरपूर कंपन्या आहे, काही काळाने माझ्या मुलांना काम भेटेल कंपनीमध्ये वगैरे, तर त्यासाठी मला पुण्यात घर घ्यायचं आहे. तर तुम्ही मला तुमचा विकास दादा, तुमचे आशीर्वाद राहू द्या माझ्यावर, जेणेकरून माझं लवकरात लवकर घर होईल पुण्यात. <laughs> चला मग दुसरी कमेंट वाचते. ही जी कमेंट आहे ही कमेंट ह्या ज्या ताई आहे ह्या मला नेहमी कमेंट करतात, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद आहे. त्यांचे नाव आहे विजयंती मानकर. त्यांची कमेंट आहे, तू गेलीस तिकडे तर खूप जपून राहा, लाडूला खूप जप, साहिलला एकटा ठेवू नको, बरोबर ठेव असं मला वाटते. हो ताई, नक्कीच. तुम्ही खूप छान कमेंट केली आहे आणि तुम्ही मला नेहमी कमेंट करता, नेहमी माझे व्हिडिओ बघतात, त्यावेळी तुमचे मी मनापासून आभारी आहे. कमेंट आहे छाया जाधव या ताईंची कमेंट आहे. त्यांचं म्हणणं आहे, लाडूच्या पप्पांचे घर आहे का? हो, जे घर मी काल दाखवले ते लाडूच्या पप्पाचे घर आहे, ते लाडूच्या पप्पाच्या नावावर आहे ते घर. आणि दुसरीकडे ते आणखीन 2 फ्लॅट आहेत, 2 BHK 2 BHK, त्या घरापासून थोडंसं 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे ते घर. तर त्या घराची पण व्हिडिओ येणार आहे. जे फ्लॅट आहे ना माझ्या मिस्टरांचे 2 फ्लॅट 2 BHK आहे, 2 आहे. नवऱ्याचे म्हणणार नाही मी, माझ्या सासूचे, मला ते खोटं बोलायला आवडत नाही. ते सासूने जागा घेतली होती आणि सासूने स्वतः बांधकाम केलं, ठीक आहे. आणि ते त्यांच्या त्यांच्या पैशाने केलेले आहे, त्यांच्या त्यांच्या पैशाने जमीन घेतली. ह्याच्यामध्ये मी कुठली गोष्ट खोटं बोलणार नाही की माझ्या नवऱ्याने घेतली. जे माझ्या नवऱ्याचं आहे ते बिल्डिंग जे आता पाडणार आहे ना आम्ही, जे मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितलं की घर पाडायचं आहे, तिथलं सगळं सामान खाली झालेलं आहे. सगळं सामान ते 2 BHK flat आहे ना सासूचे, तिकडं ट्रान्सफर केलं सगळं सामान. सासूचं म्हणा, पण ते कसं काही कालांतराने मुलालाच भेटणार आहे. पण आता सध्या कसं त्यांनी कमवलेली प्रॉपर्टी ना त्याच्यावर फक्त त्यांचा अधिकार आहे. आईबापांनी कमवलेली जी पण प्रॉपर्टी असते ना ते मुलांनी, मला असं वाटत नाही की माझं आहे माझं आहे माझं आहे, नाही. आईबाप ज्याला देतील त्याला देतील. माझं वैयक्तिक मत आहे. आता समजा मी एखादी प्रॉपर्टी घेतली तर माझे हे तिन्ही मुलं माझ्यावर हे नाही का की मला दे मला दे मला दे. अरे माझं मन आहे, मी ती कष्टाने उभी केली आहे, मला ज्याला द्यायची त्याला देईन. तर माझ्या सासूची जी 2 फ्लॅट आहे, आणि ही जी कमेंट आहे ना ही मला ना अक्षरशः ना कालपासून मला अजिबात ही कमेंट आवडलेली नाही आहे. आणि ती जी कमेंट केली आहे ना त्या ताईंचं नाव मला इथे घेण्यामध्ये जराही इंटरेस्ट नाही आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येकाचं नाव घेतलं आहे, पण मी या ताईंचं नाव नाही घेणार. का? त्यांनी मला काय कमेंट केली आहे की तुम्ही कुठल्या जातीचे, तुमचे मिस्टर कोणत्या जातीचे, जातीवर कमेंट केली आहे. तुमचे मिस्टर कुठल्या जातीचे, मग तुम्ही कुठल्या जातीचे, मग तुमचं नाव Anita Devare का, मग लाडो हिंदी बोलते का, असं त्यांनी मला विचारलं आहे. तर मला ह्या प्रश्न मला आवडलेलाच नाही आहे, तरीही मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की देणार. तर तुम्ही मला विचारलं की तुम्ही कोणत्या जातीचे आहात. पहिली गोष्ट, मी कुठल्या जातीचे आहे हे सगळ्यांना माहितीच आहे, बरोबर. आणि तुमचे मिस्टर कुठल्या जातीचे आहेत, ठीक आहे ना. तर माझे मिस्टर कुठल्या जातीचे आहेत ते तुम्हाला मी सांगते. तुम्ही माझे पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, 4, 5 बघितले का ताई? बघितले असते ना तर तुम्ही मला असा प्रश्न विचारला नसता. माझे मिस्टर हा माणूस आहे, फक्त मी त्याला माणूस समजतो. तो माणूस आहे, चांगला माणूस, देव माणूस, ज्याने मला रस्त्यावर मी फिरत होते जेव्हा मला कोणी साथ देत नव्हतं, मी भटकत होते, भटकत होती अशी दोन मुलं घेऊन मी गेली होती आत्महत्या करायला आणि मी आज इथं आहे ते फक्त ह्या माणसामुळे. त्याच्यामुळे कुठल्या जातीचा आहे आणि कुठल्या, तो एक माणूस आहे आणि तो एक देव माणूस आहे माझ्यासाठी, ज्याने मला सांभाळलं, माझी दोन मुलं सांभाळली आणि ज्याच्यामुळे आज मी सुरक्षित आहे. आणि आणि आता तुम्ही बघतात किती किती घटना होतात बाहेर एकट्या बाईसोबत, किती काय काय होतं हे बघत आहात तुम्ही. मी तर सुरक्षित आहे ना त्या एका माणसाच्या जीवावर, माझी मुलं सुरक्षित आहे, माझी मुलगी आज चांगल्या ठिकाणी आहे. तुम्ही या गोष्टी बघा, चांगल्या गोष्टी बघा, तुम्ही वाईट गोष्टी नका बघू. मला अजिबात नाही आवडलेलं. लाडो हिंदी का बोलते? मी हजार वेळा सांगितलेलं आहे, इथे कामवाली हिंदी बोलते, आमची जी मावशी आहे हिंदी बोलते, इथं सगळं एन्व्हायरमेंट हिंदी आहे, त्याच्यामुळे ती हिंदी ती लहानपणापासून, तिचा जन्म इथे झालेला आहे आणि ज्या हॉस्पिटलला जन्म झाला तिथंच अख्खं पूर्ण हिंदी हिंदी बोलतात सगळे. त्याच्यामुळे लहान मुलांना कसं असतं, तुम्ही जसं एन्व्हायरमेंट देणार ना लहान मुलांना, मुलं तशीच बनतात, असं असते, मुलं तशीच भाषा बोलतात मुलं. तर ती हिंदीच बोलते, तिला मी भरपूर प्रयत्न करते मराठी बोलण्याचा, ती बोलत नाही, मी त्याला काय करणार आता. हां, आणि जातपात माझ्या या चॅनलवर सगळे माणूस आहेत, समजलं का? याच्यावर जातपात नाही आहे. माझ्या याच्यावर हजारो माझे सबस्क्रायबर असतील, ते वेगवेगळ्या जातीचे असतील, पण ते मला पसंत करतात, मला सपोर्ट करतात, ते माझ्यासाठी देव माणसं आहेत. मी हे नाही बोलत का अरे तो ह्या जातीचा आहे म्हणून त्याला ब्लॉक करू, तो त्या जातीचा आहे म्हणून त्याला ब्लॉक करू, ही जात पात माझ्या चॅनलवर चालत नाही. मी सगळ्या जातीवाल्यांना, सगळ्या ज्यांची जी पण जात आहे, मी सगळ्यांना रिस्पेक्ट करते मी. तर चला मग, चला मग जाऊ का आता? <laughs> कुणा कुणाची कमेंट नाही वाचली आहे त्यांनी मला कमेंट करा, मग पुढचे जेव्हा मी व्हिडिओ घेऊन येईन ना त्यामध्ये मी तुमची कमेंट वाचेन, कारण की सगळ्या एवढ्या कमेंट आहे, मी किती कमेंट वाचणार ना. तर मग ज्यांची कमेंट राहिली असेल, ज्यांना वाटतंय मी त्यांची कमेंट वाचावा, त्यांनी छान छान कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या तुमच्या कमेंट वाचेन. हां, आणि सगळ्यांचे मनापासून मी आभारी आहे. चला मग, तर आता वाजले आहे रात्रीचे 8, हो ना लाडो?
हो ना लाला.
हां, आणि <laughs>
आणि
आणि आम्ही चाललो आहे खाली फिरायला. लाडूला ज्यूस पाजलं, रेडी केलं, बघ नवीन ड्रेस पण घातला आहे लाडूनी. आणि आता आम्ही चाललो आहे. तर चला मग.
चला मग.
जातो. हा.
जातो ना.
हा व्हिडिओ धपाधप शेअर करा.
व्हिडिओ धपाधप शेअर करा.
अजून काय? चला मग.
अरे मग चला मग.
चला मग.
चला मग.
<laughs> चला मग. <laughs> चला मग.
चला मग.
Bye.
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 <laughs>